यमाण्याची मुलाखत.
काय किंमत?
किती वासरं आणलेत आज?
दोन्ही
काय जोडी आहे का सिंगल?
जोडे पासष्ट हजार.
सिंगल. काय किंमत सांगितली? पासष्ट हजार. काय बाजारात काय मागणी?
माझे चाळीस पंचेचाळीस पन्नास
चाळीस पंचेचाळीस. कितीपर्यंत होईल फायनल तरी? काय अपेक्षा?
पन्नास साठ.
साठपर्यंत. चालेल, तुमचा नाव नंबर सांगा.
हा तशी कमी जे हा?
नाव नंबर तुमचा.
याला मनोज गोविंद गोविंद.
Mobile number?
ब्याऐंशी झिरो पाच बासष्ट बहात्तर.
ब्याऐंशी ब्याऐंशी त्रेसष्ट झिरो पाच बासष्ट बहात्तर. परत एकदा सांगा.
ब्याऐंशी त्रेसष्ट बासष्ट बहात्तर.
ब्याऐंशी त्रेसष्ट झिरो पाच बासष्ट बहात्तर.
झिरो पाच बासष्ट बहात्तर.
बाजाराचं नाव घे ना. घोटी बाजारामध्ये भेटत, घोटी बाजारात.
बाजाराचं नाव सांगा ना. घोटी बाजार.